फक्त सत्तर हजार रुपये, तर नव्याण्णव हजार रुपये. सिंगल ओनरमध्ये असणार आहे. तीन लाख पंचवीस हजार रुपये, एक लाख पन्नास हजार रुपये, तर एक लाख दहा हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख नव्याण्णव हजार रुपये, दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख नव्याण्णव हजार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुण्याचा पाऊस काय थांबत नाही, सर्वांना भिजून सोडलेला आहे, पण तुम्ही भिजू नये मित्रांनो, त्यासाठी मी स्वस्त गाड्यांचा जबरदस्त स्टॉक घेऊन आलेलो आहे. कुठे? न्यू आकाश मोटर्स मध्ये आज आलेलो आहे. बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत, चाळीस ते पन्नास गाड्या तुम्हाला एकदम बेस्ट किमतीमध्ये पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत न्यू आकाश मोटर्सचे ओनर आकाश भाई आहेत. सर, कसे आहात?
एकदम मजेमध्ये सर. तर चांगल्याच गाड्या आणल्यात आणि सर्व तुम्ही या समोरासमोर गाड्या चेक करा, मेकॅनिक घेऊन या. सर्व चांगल्या गाड्या आणल्यात आपण, डिस्काउंटमध्ये गाड्या देणार आहे.
सर, इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
तुम्ही जर रावेतकडनं आले तर औंध बी I T रोडमध्येच बा-, Balaji college, Balaji law college लागेल तुम्हाला. बालाजी लॉ कॉलेजच्या चिटकूनच इथं ऑटोलॉजिकच्या पाठीमागं आपला न्यू आकाश मोटर झालेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, हे लॉ कॉलेज इथे जवळच आहे आणि जस्ट पुढे आलात की इथून आतमध्ये एक रोड जातो, इथून जस्ट पाच पावलावरतीच मित्रांनो न्यू आकाश मोटर असणार आहे. सर्च केलं balaji law college किंवा न्यू आकाश मोटर्स गुगलवरती तुम्हाला मिळून जाईल. क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो आता व्हिडिओला आपण सुरुवात. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे वर्ना, एम एच बारा मध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
ही दोन हजार अकराची डिझेलमध्ये व-, वर्ना असणार आहे, सी आर डी आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे.
तीन तीन लाख पंचवीस हजार डिझेलमध्ये वर्ना घेऊन जा. मित्रांनो, स्टॉकमध्ये वर्ना गाडी उपलब्ध आहे, डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही दोन हजार बाराची वर्ना असणार आहे, गाडी डिझेलमध्ये असणार आहे, सी आर डी आहे. तर गाडी सिंगल ओनर असणार आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये.
तीन लाख पंचवीस हजार तुम्हाला मिळते. तर दोन दोन गाड्या मित्रांनो आहे, दोन्ही पण डिझेलमध्ये असणार आहे.
तीन दोन्ही पण डिझेलमध्ये आहे.
तर वर्ना फॅन्स ज्यांना कोणाला घ्यायची असेल वर्ना, लवकरात लवकर न्यू आकाश मोटरला व्हिजिट करा. नेक्स्ट गाडी आहे टाटाची टियागो व्हाईट कलरमध्ये.
ही दोन हजार सोळाची Tata Tiago petrol plus C N G गाडी असणार आहे. तर या गाडीला तुम्हाला एक पंचवीस प्लस ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण तीन लाख पंचवीस हजार रुपये.
तीन लाख पंचवीस हजार petrol plus C N G Tata Tiago घेऊन जा. Five star four star safety rating मिळणार आहे. नेक्स्ट आहे होंडा सिटी.
ही दोन हजार नऊची होंडा सिटी असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी फक्त सत्तर हजार चाललेली आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर असणार आहे एकोणतीस पर्यंत. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
एक लाख नव्याण्णव हजारात होंडा सिटी घेऊन. होंडाची सिविक.
ही दोन हजार सातची सिविक असणार आहे. गाडी ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे गाडी. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
बरेच जण मित्रांनो इनोवा गाडीची डिमांड करत असतात, तुमच्यासाठी एकदम लो बजेटमध्ये सरांनी गाडी आणलेली आहे.
ही दोन हजार अकराची इनोवा असणार आहे. तर गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक स-, तेरा चौदा पंधराचा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
दोन लाख नव्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त मोठी गाडी मिळणार आहे इनोवा.
ही दोन हजार अकराची चेवरलेट ऑप्ट्रा असणार आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक सतरा अठराचा ॲव्हरेज भेटून जाईल.
तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार डिझेलमध्ये सिडान कार घेऊन जा. वेंटो
ही दोन हजार अकराची वेंटो असणार आहे. गाडी ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे. प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे. हे हायलाईन टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण एक लाख पन्नास हजार रुपये.
दीड लाखात वेंटो घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली दुसरी वेंटो
ही दोन हजार अकराची वे वेंटो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. हे पण नाही ना टॉप एंड मॉडेल म्हणजे हायलाईन मॉडेल असणार आहे गाडीचं. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजारात वेंटो तुम्हाला मिळते प्युअर पेट्रोलमध्ये टॉप एंड वेरियंट गाडी. आजच्या स्टॉकमधली तिसरी वेंटो
ही दोन हजार बाराची वेंटो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल असणार आहे. हे पण हायलाईन मॉडेल असणार आहे टॉप एंड. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण दोन लाख वीस हजार रुपये.
I ten
he I ten असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. दोन हजार नऊ मॉडेल, दोन हजार एकोणतीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख पस्तीस हजार रुपये.
ते एक लाख पस्तीस हजार तुम्हाला मिळणार आहे. अजून पुढे चार वर्ष आरामात तुम्ही गाडी वापरू शकता. फोर्डची फिगो
ही दोन हजार दहाची petrol plus C N G Figo असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक पंचवीस प्लस ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त नव्वद हजार रुपये.
नव्वद हजारात बाईकच्या रेटमध्ये फिगो गाडी घेऊन जा. नेक्स्ट आहे ए स्टार.
ही दोन हजार दहाची ए स्टार असणार आहे. गाडी के सिरीज इंजिनमध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक अठरा वीसचं ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख पंधरा हजार रुपये.
पुढे शेवरलेटची बीट आले व्हाईट कलरमध्ये,
ही दोन हजार तेराची बीट असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक पंधरा प्लस मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख पन्नास हजार रुपये.
दीड लाखात बीट घेऊन जा. च्या स्टॉकमधली दुसरी I ten
ही दोन हजार नऊची I ten असणार आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख पस्तीस हजार रुपये.
लो बजेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला फॅमिली कार वॅगनार.
ही दोन हजार आठची वॅगनार असणार आहे. गाडी ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख दहा हजार रुपये.
स्कोडाची फॅबिया आली आहे,
ही दोन हजार दहाची फॅबिया असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख पन्नास हजार रुपये.
दीड लाखात फॅबिया मिळते. शेवरलेटची आलेली आहे ॲव्हिओ
ही दोन हजार बा बाराची ॲव्हिओ असणार आहे. गाडी petrol plus C N G असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त नव्याण्णव हजार रुपये.
I twenty.
ही दोन हजार बाराची I twenty असणार आहे. गाडी स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे. तर गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीला अलॉयला वगैरे असणार आहे. तुम्ही या गाडी समोर समोर चेक करा. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख ऐंशी हजार रुपये.
अजून एक I twenty आहे आजच्या स्टॉकमध्ये व्हाईट कलरमध्ये,
ही दोन हजार बाराची I twenty असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त दोन लाख पन्नास हजार रुपये.
दोन लाख पन्नास हजारात प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोल गाडी.
एस एक्स फोर
ही दोन हजार नऊची एस एक्स फोर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. व्ही एक्स आय मॉडेल असणार आहे. तर एकोणतीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण एक लाख पन्नास हजार रुपये.
दीड लाखात अजून पुढे चार वर्ष वापरू शकता गाडी. नेक्स्ट आहे इडिओस.
ही दोन हजार अकराची इटिओस असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे.
गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख ऐंशी हजार रुपये.
होंडा सिटी
ही दोन हजार आठची होंडा सिटी असणार आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार होंडा सिटी घेऊन जा. बाईकच्या रेटमध्ये गाडी मिळणार आहे. टाटाची नॅनो बरीच डिमांड असते हिची.
ही दोन हजार बाराची टाटा नॅनो असणार आहे. गाडी फक्त पन्नास हजार किलोमीटर चाललेली असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त सत्तर हजार रुपये.
सत्तर हजारात नॅनो घेऊन जा.
ही दोन हजार नऊची I ten असणार आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख पस्तीस हजार रुपये.
नेक्स्ट आलेली आहे ए स्टार.
ही ए स्टार असणार आहे, झेड एक्स आय मॉडेल असणार आहे, टॉप एंड दोन हजार नऊचं मॉडेल असणार आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
आजच्या स्टॉकमधली तिसरी I twenty.
ही दोन हजार अकराची I twenty असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे गाडी. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
एक लाख नव्याण्णव हजार I twenty मिळते, प्युअर पेट्रोलमध्ये, ब्लू कलरमध्ये असणार आहे. आजच्या स्टॉकमधली तिसरी ए स्टार आलेली आहे.
ही दोन हजार अकराची ए स्टार असणार आहे. गाडी व्ही एक्स आय मॉडेल असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख पन्नास हजार रुपये.
करोला.
ही टोयोटाची करोला असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. हे दोन हजार सातचं मॉडेल असणार आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख पंचवीस हजार रुपये.
फोर्डची फिएस्टा.
ही दोन हजार आठची फेस्टा असणार आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत गाडीला. अजून एक लो प्राइसमध्ये मित्रांनो होंडा सिटी.
ही दोन हजार नऊची होंडा सिटी आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर. ही पण गाडी टॉप एंड मॉडेल असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजारात I twenty.
ही दोन हजार दहाची I twenty आहे. Petrol plus C N G गाडी असणार आहे. दोन हजार तीसपर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
एक लाख नव्याण्णव हजारात आजच्या स्टॉकमधली चौथी I twenty घेऊन जा. फियाटची लिनिया आलेली आहे.
ही दोन हजार बाराची लिनिया असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. हे पण टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख पन्नास हजार रुपये. ही दोन हजार बाराची झेन एस्टिलो असणार आहे. गाडी पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक तीसचा ॲव्हरेज भेटून जाईल. ही बारकी गाडी आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजारात झेन एस्टिलो घेऊन जा. तर मित्रांनो, तुम्ही न्यू आकाश मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राइसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे, आम्ही भिजतोय पण तुम्ही भिजू नका. तुमच्यासाठी एकदम बजेट प्राइसमध्ये गाड्या आणलेल्या आहेत. सर, जाता आता दोन शब्द.
या समोरासमोर गाड्या चेक करा. समोरासमोर येऊन योग्य बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी डिस्काउंट करून दे देऊ देऊन टाकू.
नक्की. तर मित्रांनो, नक्की व्हिजिट करायला विसरू नका. ह्यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आणि जवळचं लँडमार्क पाहिलं तर मित्रांनो, balaji law college मागेच आहे, त्याला चिकटूनच ही कार डीलरशिप मित्रांनो असणार आहे. गुगलवरती पण तुम्हाला मिळून जाईल. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.